जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे वडकी, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथे पाटील बाबा उत्सवानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडतंय. मित्रांनो, आजच्या या मोजे वडकी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर देखील आला आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर नक्की कोणत्या गटाला पाहायला व गट पास झाला की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या मोजे वडकी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर व वडकीकरांचा हरण्या गट क्रमांक बत्तीसमध्ये तास क्रमांक चारमधून पाहिले. मित्रांनो, या गट क्रमांक बत्तीसमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या दशम हिंद केसरी बकासूरने व वडकीकरांच्या हरण्याने गटाला सुट्टा निकाल घेत गट पास केला आहे. तर मित्रांनो, आज ज्याप्रमाणे बकासूरच्या व वडकीच्या हरण्याच्या गाडीला गटाला स्पीड पाहायला मिळाला आहे ते पाहता नक्कीच आज गाडी सेमीला देखील खूप जबरदस्तरित्या पाहणार यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? आज ज्याप्रमाणे बकासूरच्या व वडकीकरांच्या हरण्याच्या गाडीला गटाला स्पीड पाहायला मिळाला आहे ते पाहता हरण्या व बकासूर आजच्या वडकी मैदानामध्ये गुलालाची मानकरी होतील का ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.